Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
फैसल उर्दू हायस्कूलमध्ये क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून शैक्षणिक संस्था अंजुमने तगरीबे तालीम आणि महाराष्ट्र उर्दू शाळेचे मुख्याध्यापक जुबेर हिप्परगी, आदर्श शाळेचे सचिव फिरोज रामपुरे, आदर्श शाळेचे शिक्षक इलियास रामपुरे हे होते. शाळेचे मुख्याध्यापक सादिक शाहबाई यांनी कार्यक्रमाची प्रास्तावना केली आणि मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच हवेत कबूतर सोडून क्रीडा दिवसाची सुरुवात करण्यात आली. यावेळी जुबेर हिप्परगी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणामध्ये विद्यार्थ्यांना सांगितले की आजकाल विद्यार्थी मैदानी खेळ सोडून मोबाईलचे खेळ जास्त खेळतात, त्यांना मैदानी खेळाचे महत्त्व सांगितले. इलियास रामपुरे यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमजद बागवान यांनी केले. आभार नसीमा शेख यांनी मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.